धनगर आरक्षण सरकारनं समिती नेमली, सरकारमधलेच आमदार भडकले, डायरेक्ट उड्याच घेतल्या. ही घटना घडली आहे मुंबईत मंत्रालयात. धनगरांना अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात विधानसभा उपाध्यक्ष narhari zirwal यांच्या नेतृत्वात सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आदिवासी आमदार आक्रमक झाले आहेत. शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा निष्फळ झाल्याचं सांगत आदिवासी समाजातील आमदारांनी मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उतरून आंदोलन सुरू केलं. धनगर समाजाला आदिवासी समाजात समाविष्ट करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी समिती गठीत केली आहे. या संदर्भात कायद्याचा मसुदाही तयार केला जातोय. मात्र धनगरांचा अनुसूचित जमातीत समावेश करण्यास आदिवासींचा विरोध आहे आणि त्याच विरोधात narhari zirwal, आमदार हिरामन खोसकर यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी थेट मंत्रालयातील संरक्षण जाळीवर उतरून आंदोलन सुरू केलं. मात्र पोलिसांनी त्यांना संरक्षण जाळीवरून बाहेर काढलंय. तरीही narhari zirwal यांच्यासह आदिवासी आमदार आक्रमक झाले आणि त्यांनी मंत्रालयात ठिय्या आंदोलन सुरू केलं. तसंच गेल्या पंधरा दिवसांपासून आदिवासी विद्यार्थी हे पेसा भरती अंतर्गत भरतीसाठी आंदोलन करतायत. मात्र यावर कोणताही तोडगा निघत नसल्यानं आदिवासी आमदारांनी असं आक्रमक पाऊल उचललं. दरम्यान राज्यात पेसा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली. यावेळी शिंदेंनी पंधरा सप्टेंबरपर्यंत पेसा कायद्याअंतर्गत नोकर भरती सुरू करण्याचं आश्वासन दिलेलं, पण अजूनही या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही असा आरोप narhari zirwal यांनी केला. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर मराठा आणि ओबीसी आंदोलनापाठोपाठ सत्ताधारी पक्षाच्या आदिवासी आमदारांचं आंदोलन हे महायुती सरकारची डोकेदुखी वाढवणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी आदिवासी आमदारांच्या भावना ऐकून घेतल्या पाहिजेत, पण त्यांनी तसं केलं नाही असं म्हणत विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
खरं तर हा विषय एवढ्या टोकाला जायला नव्हता पाहिजे, परंतु एक चार पाच दिवसापासून सगळे आदिवासी आमदार माननीय मुख्यमंत्र्यांची भेटीची वेळ मागतात. मुख्यमंत्री फार दुसऱ्यांना नाव ठेवतात, कोणी एफ बी बोलतो, कोणी काय कोणी काय, पण या राज्याचे उप विधानसभेचे उपाध्यक्ष, अन्य आमदार स्वतः मुख्यमंत्र्यांचा वेळ मागतात, परंतु त्यांना वेळ मिळत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि असं असताना मला वाटतं त्यांचा एक जी त्यांची सोशिकता आहे त्याचा अंत झाला आणि त्यांनी आज हे पाऊल उचललेलं दिसतं. झिरवाळ साहेब खरं तर ते विधानसभेचे उपाध्यक्ष असताना त्यांनी मुख्यमंत्र्याला बोलावून स्वतः चर्चा करता येऊ शकते, परंतु राजकारण करायची या सत्ताधाऱ्या लोकांना सवय जडलेली, परंतु बाकीच्या आदिवासी आमदारांच्या भावना ज्या आहेत ऐकायला तर पाहिजे. प्रश्न नंतर बघू आपण, परंतु किमान भाषणात भावना तर ऐकून घ्यायला पाहिजे, परंतु मुख्यमंत्र्यांनी ते सुद्धा केलेलं नाही.
तर झिरवळ हे विधानसभा उपाध्यक्ष आहेत, अत्यंत जबाबदार पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांना भेटून गाऱ्हाणं मांडू शकतात, चर्चेतून मार्ग निघतात, असं म्हणत शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
झिरवळ हे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, अत्यंत जबाबदार पदाधिकारी आहेत आणि मुळामध्ये ते महायुतीमध्ये सरकारमध्ये आहेत. आरक्षणाच्या मागण्या संदर्भामध्ये, आदिवासींच्या मागण्या संदर्भामध्ये मग अजितदादा असतील किंवा इतर त्यांचे नेते असतील, ते सुद्धा आता मंत्रालयात उपस्थित आहेत. एखादं आंदोलन करण्यापूर्वी असलेल्या नेत्यांशी बोलणं हे गरजेचं होतं. अकरा वाजता कॅबिनेटची बैठक सुरू आहे. बैठक संपल्यानंतर झिरवळांना सुद्धा माहिती आहे की मुख्यमंत्री हे प्रत्येकाला भेटतात, प्रत्येक शिष्टमंडळाशी चर्चा करतात. गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा जी काही मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये आदिवासीचे जे सर्व नेते आले होते त्यांच्याशी सुद्धा मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा झाली होती. मला वाटतं असं आंदोलन करण्यापेक्षा जर मुख्यमंत्र्याला भेटून त्यांच्याकडे आपलं जी काही मागणी असेल ती सविस्तरपणे जर मांडली असती आणि मग त्याच्यानंतर लोकशाहीने दिलेला अधिकार जो आंदोलनाचा आहे, मग कशा प्रकारे करायचं, काय करायचं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्याच्यानंतर जर केलं असतं तर मला वाटतं हे बरं झालं असतं.
दरम्यान या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांसोबत या आमदारांची बैठक झाली, अशी माहिती आंदोलक आमदार किरण लहामटे यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही पण उपमुख्यमंत्री महोदय यांच्याबरोबर जी काही बैठक झाली त्याच्यामध्ये झिरवाळ साहेब, बाकी सगळे आमदार, खासदार, काही माजी आमदार आणि माजी खासदार पण उपस्थित होते. त्याच्यामध्ये जी काही सतरा संवर्ग पदाची प्यासातली भरती आहे तर ही सरकारकडनं केली जाणार आहे. सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्यांना रुजू केलं जाणार आहे. याचा निर्णय सायंकाळी सहाच्या दरम्यान होणार आहे. परंतु एक आशावादी चित्र निर्माण झालंय, म्हणजे आजच्या आज त्याच्यावरती डिसिजन होऊन पुढच्या पोरांच्या भरतीचा मार्ग मोकळा होईल. आणि सरकारकडनं हे पण अश्युअर केलं का जी मुलं समजा आता कॉन्ट्रॅक्ट भरतीवर घेतली झाली, उद्या कोर्टाचा निकाल काय लागेल तो लागल, परंतु हे मुलं नोकरीवरून काढली जाणार नाही. त्यांना भविष्याच्या काळामध्ये अधिसंख्य पदावरती काही पद निर्माण करायची वेळ आली तरी सरकार करेल. आणि ह्या सगळ्या सतरा संवर्ग म्हणजे तुमच्या शिक्षकापासून तर एम पी डब्ल्यू पासून आरोग्य सेवक असतील, तलाठी, ग्रामसेवक किंवा बाकी जी काही पदं असतील, अंगणवाडी सेवकांपासून ही सगळी सगळी पदं सतरा संवर्गाची भरली जाणार आहे. आणि याच्याबरोबरच जो अधिसंख्य पदाचा जो मुद्दा होता बऱ्याच वर्षापासून रेंगाळलेला, म्हणजे आधीची बरीच सरकार झाली पण त्यांनी अधिसंख्य पदावरती आदिवासींची भरती काढली नाही, तर त्याच्या पण आदेश देण्यात आलेत का लवकरात लवकर त्याच्या जाहिराती काढा. ज्या डिपार्टमेंटकडनं जाहिरात काढली जाणार नाही अधिसंख्य पदांची, तर त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. धन्यवाद.
खरं तर आपलं म्हणणं ऐकून घेतलं जात नसेल, दाद मिळत नसेल, न्याय मिळत नसेल तर सामान्य जनता मंत्रालयात आत्मदहन करताना, उड्या घेतानाच्या अनेक बातम्या आपण याआधी पाहिल्या आणि त्यामुळेच सुरक्षेच्या कारणास्तव मंत्रालयात संरक्षक जाळी बसवली गेली. तरीही या घटना अजूनही थांबलेल्या नाहीत. पण जर विधानसभा उपाध्यक्ष, सत्ताधारी आमदारच या संरक्षक जाळ्यांवर उतरून बेजबाबदारपणे वागत असतील तर मुख्यमंत्र्यांची भेट सत्तेतल्या आमदारांनाही मिळणं मुश्किल आहे का? हा उद्धव ठाकरेंबाबत उपस्थित केलेला प्रश्न मुख्यमंत्री शिंदेंबद्दलही उपस्थित होणं साहजिक आहे. Bureau report, Lokmat dot com.